श्री गणेशाय नमः. जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुम्हाला ना आज फ्रेंड्स खूप छान अशी ट्रिक सांगणार आहे आपलं घराच्या विषयी. आपण घर जेव्हा झाडतो, पुसतो, तासन तास त्यात निघून जातं. तर मी अशी ट्रिक सांगणार आहे की तुम्ही आपलं घर झाडून आणि पुसून सोबत काढसान. मोठे मोठे मॉप, मोठे मोठे इलेक्ट्रॉनिक व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा हे करू शकत नाही. अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. असं खूप महत्त्वाचं काही गोष्टी असतात की आपल्याला त्या जाणवत नाही, पण पटकन असं काहीतरी वेगळं डोक्यात येतं. आज माझ्या डोक्यात म्हणजे आज म्हणजे माझ्या एक महिन्यापासून माझ्या डोक्यात ही गोष्ट आली की माझ्याकडं हा एक मॉप आहे. या मॉप, हे पहा फ्रेंड्स, आपण हा कपडा मॉपला बांधून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणसान हे मग कसं वापरायचं? आता फक्त आपण काय करायचं, कचऱ्यापाशी असं वाईप करायचं, असं ओढायचं. ओढल्या की पूर्ण कचरा, मोठा मोठा कचरा आणि बारीक धूळसुद्धा ह्या कपड्याला लागून येते. असं वेगळं तुम्हाला झाडायची आणि पुसायची काही गरज नाही लागणार फ्रेंड्स. आणि हे पहा किती इझिली क्लीन होतं आहे. बस तुम्ही आहे ना असं प्रत्येक रूममध्ये दोनदा हा पोछा पिळून घ्या फिनॉलच्या पाण्यात. खूप सुंदर असं हे आहे ट्रिक. तुम्हाला मी अजून सांगते. हे पहा फ्रेंड्स, हा माझा बेड आहे. बेडच्या खाली खूप स्पेस आहे. आता त्या स्पेसच्या खाली आपण रोज झाडू आणि पुसू शकत नाही. आपले कोणताही झाडू आणि मॉप त्याच्या खालपर्यंत पूर्ण एंडिंगपर्यंत नाही पोचू शकत. पण हा जो लांब जो मॉप आहे ना तो या पद्धतीने पहा पूर्ण एंडिंगपर्यंत, जो एंडिंगपर्यंत बेड आहे ना तिथपर्यंत हा मॉप जात आहे. पहा किती मस्त आयडिया आहे ना. आणि प्लस बघा ह्या असं साईड आहे ना, साईडला सुद्धा किती क्लीन करू शकतो हा. पहा हा मॉपची आयडिया. थोडंसं साईडला वाकडं करायचा मॉप. फ्रेंड्स पहा असं आपण एवढ्या मोठ्या लांब जागेत सुद्धा आपण असं पुसून घेऊ शकतो. याने किती फायदेशीर आहे ना. पहा मग तुम्ही मला कळवा नक्की तुम्हाला माझ्या ही आयडिया आवडली आहे का.